खालापूर तालुक्यातील लोधिवली ते वयाळ या रस्त्याच्या दुरावस्थेवरून संतप्त झालेल्या वयाळ ग्रामस्थांचे आंदोलन खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी घेतलेल्या बैठकीनंतर आणि प्रत्यक्ष पाहणी आणि काम सुरू करण्याचे निर्देश दिल्याने तूर्तास स्थगित करण्यात आले आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यातील वादामुळे गेली 3-4 वर्षे या रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती, ज्यामुळे परिसरातील विशेषतः वयाळ ग्रामस्थांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. गेली अनेक वर्षे हा लोधिवली ते वयाळ रस्ता अत्यंत खराब झाला असून या रस्त्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. पालकांना मुलांना शाळेच्या गेटपर्यंत सोडावे लागत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या नवीन पाईपलाईनच्या कामामुळे रस्त्याची अवस्था अधिकच बिघडली. यापूर्वी शासनाने रस्त्यावर निधी खर्च केला असताना आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला रस्त्यावर मालकी कशी आठवली, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील वाद मिटत नसल्याने ग्रामस्थांनी तहसीलदार अभय चव्हाण यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याची विनंती केली होती. त्यानुसार तहसीलदार अभय चव्हाण यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीत ग्रामस्थांनी 3 वर्षांपासून सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामामुळे रस्त्याची अवस्था पूर्णपणे असुरक्षित झाली असून पावसाळ्यात विद्यार्थ्यांना जीवघेणा धोका निर्माण झाल्याचे स्पष्ट केले. यावेळी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांकडून अरेरावीची वर्तणूक दिसून आल्याचेही ग्रामस्थांनी सांगितले. तहसीलदार अभय चव्हाण यांनी परिस्थितीची गांभीर्याने दखल घेऊन स्पष्ट निर्देश दिले की नोव्हेंबर महिन्यात संबंधित दोन्ही विभागांनी रस्त्याची स्थळ पाहणी करून कामाला सुरुवात करावी. तहसीलदार अभय चव्हाण यांनी केलेल्या या मध्यस्थीमुळे ग्रामस्थांनी पुकारलेले तीव्र आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. या बैठकीला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, पंचायत समिती खालापूरचे अधिकारी तसेच निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मंडळ अधिकारी माणिक सनप, ग्राम महसूल अधिकारी मधुसूदन पापटराव, ग्रामपंचायत अधिकारी गोकुळदास राठोड, सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच रोशन गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.